ज्या ज्या ठिकाणी ग्रीनरी आपल्याला तयार करता येईल, ग्रीन कव्हर आपल्याला तयार करता येईल, जिथं झाडं आपल्याला लावता येतील, जी काही झाडं आपल्या प्रकल्पामध्ये बाधित होतील ती पुन्हा रिप्लांट कशी होतील हे देखील आपण कटाक्षाने आपण पाहिलं पाहिजे. जेणेकरून हे पोल्युशन बघा, क्लायमेट चेंज, आपलं जे ग्लोबल वॉर्मिंग, या सगळ्यामुळे पाऊस कधी पडतोय, किती आतापर्यंत पाऊस पडत होता. पहिला 6 जूनला पाऊस पडायचा म्हणजे पडायचा, पण आता थोडं सगळं बदललंय. शेतकऱ्यांना नुकसान होतंय, प्रदूषण वाढतंय आणि या सगळ्यामुळे प्रदूषण कमी करण्यासाठी, निसर्गाचं चक्राचं समतोल राखण्यासाठी आपल्याला प्रोजेक्ट बरोबर, पायाभूत सुविधांबरोबर पर्यावरणावर खूप लक्ष देण्याची आवश्यकता आहे.